करण्याचा प्रयत्न करू. आपण याच छत्रपती संभाजी नाट्यगृहात आपण जागा आर्किटेक्टला जे नियमात आपल्याला जेवढी जागा मिळेल की जेणेकरून काही अडचण येणार नाही, अशा पद्धतीने मला वाटतं चांगलं एक छत्रपती संभाजी महाराज स्मारक होईल. आणि नक्कीच आम्ही खरं राष्ट्रीय पुरुषांच्या जयंत्या बनवण्याचा उद्देश हा एक असतो की येणाऱ्या पिढीला हा इतिहास जिवंत राहावा आणि एक प्रेरणा मिळावी. मला वाटतं या निमित्ताने नक्कीच राष्ट्रीय पुरुषांचे पुतळे छत्रपती शिवाजी महाराज असतील, महामानव बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले, असे कितीतरी राष्ट्रीय पुरुष आहे की त्यांच्या पुतळ्याच्या प्रेरणा आम्हाला मिळतात. आणि मला वाटतं मी नक्कीच एक विनंती करेल या शुभेच्छा देताना की आम्ही त्यांच्या तळपायाच्या नखा इतकं बघायचं त्यांच्याकडे, की आम्ही त्यांच्या उंची एवढं तर काहीच करू शकत नाही, पण त्यांच्या पायाच्या नखा इतका का होईना आमच्या राष्ट्रासाठी आम्ही काही करू शकतो का, हा संदेश मला वाटतं आपण जयंतीच्या निमित्ताने घेऊया. पुन्हा आपण एक भारतीय नागरिक म्हणून मला वाटतं गोडी गुलाबीने सर्व एकत्र राहण्याचा आपण प्रयत्न करूया. आज खरं मी पुन्हा शुभेच्छा देताना विनंती करेल की बऱ्याच वेळेला आम्ही कुठेतरी भरकटलं जातं, पण मला वाटतं ह्या निमित्ताने आज आम्हाला पहिले जर प्रायोरिटी असेल तर आमच्या देशाची राहिली पाहिजे. आणि मला वाटतं ही सर्व भारतीय नागरिक म्हणून आपण त्याला प्रायोरिटी देऊया, कारण बऱ्याच वेळेला आम्ही जातीपातीत वाटला जातो. मला वाटतं आमची जात ही भारतीय सर्वात पहिली जात आहे, आमची भारतीय म्हणून ही जात आहे. आम्ही छोट्याशा इस्रायलकडे जर पाहतो तर मला वाटतं ते देशप्रेम काय असेल तर मला वाटतं एक छोटासा देश आहे इस्रायल, पण मला वाटतं देशप्रेम काय आहे तो आम्हाला इस्रायल शिकवतो. असं मला वाटतं आपण सुद्धा आपण करतोच देशावरती प्रेम, त्याच्यातली शंका नाही, पण जास्तीत जास्त मला वाटतं आता काळात तुम्ही पाहिला असेल, आता जो वार झाला त्याच्यामध्ये सर्व पक्षीय मला वाटतं एकत्र येऊन सपोर्ट करणं, सर्व जातीपंथाचे लोक सपोर्ट करणं, ही भारतीय एकात्मता मला वाटतं आपल्या सर्वांनी दावलेली आहे. आणि या निमित्ताने मला वाटतं पुन्हा मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्व, मी जर या समितीचा अध्यक्ष असेल पण माझी विनंती असेल की आम्ही सर्वच अध्यक्ष आहोत आणि सर्वच कार्यकर्ते आहोत, ज्याला जे पटेल ते काम मला वाटतं प्रायोरिटीने आपण वाटून घेऊ. ही आता जसं जयंतीने आपण आलो तसं अण्णा परत 1-2 महिन्यात आपण बसू आणि नुसती घोषणा न राहता ती कागदावरती कशी उतरवता येईल त्याचा प्रयत्न करून मला वाटतं पाठपुरावा ताई आहेत, आम्ही आहेत, विष्णूदादा आहेत, हरिभाऊ, आम्ही आदरणीय नामदार गिरीश भाऊ असतील, गुलाबभाऊ असतील, यांच्या माध्यमातून मला वाटतं आपण तो करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि नक्कीच आपण सर्व एकाजुटीने मला वाटतं हे स्मारक करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. अशा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
खरं म्हणजे बाकी कुठल्या जयंतीला आणि कार्यक्रमाला मामा नसतात किंवा.
आदरणीय मुकुंद भाऊ असतील, दीपक भाऊ सूर्य असतील, अरविंद भाऊ असतील, शंभू अण्णा गणीभाई, कैलास आप्पा आहे, देशमुख सर आहे, पुरुषोत्तम बाबा आहे, सर्व सन्माननीय प्रमुख अतिथी आणि त्यांनी अण्णा आणि प्रमोद भाऊ यांच्या संकल्पनेतून मला वाटतं आपण सर्व सार्वजनिक छत्रपती संभाजी महाराज जयंती आपण निर्णय घेतला, मनोपूर्वक मी आपलं अभिनंदन करतो. आणि अण्णांनी जी खंत व्यक्त केली, मला वाटतं पुढच्या जयंतीच्या पर्यंत आपण भूमिपूजन.